नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण एक विषय घेतलेला आहे चर्चेला, तो म्हणजे डिजिटल मीडिया. डिजिटल मीडिया काय प्रकार आहे त्या संदर्भात मी आज चर्चा करणार आहोत. डिजिटल मीडिया हा पूर्वी होता, असा विषय नाही की तो नव्हता, परंतु त्याचा वापर मात्र समाज जनमतामध्ये एवढा होत नव्हता. कारण पूर्वी प्रिंट मीडिया आणि TV news channel यांचा एक काळ होता. प्रिंट मीडिया म्हणजे वर्तमानपत्रे, त्यामध्ये सकाळ, लोकसत्ता, पुढारी, पुण्यनगरी आणि TV news channel म्हटलं की झी न्यूज चॅनल, आजतक, झी मराठी, भरपूर असे न्यूज चॅनल. ह्या मेन स्ट्रीम मीडियाची लोकांवर एक प्रभाव होता. परंतु जसजसा काळ बदलत गेला तसतसं मात्र आज तसतसं आज मात्र डिजिटल मीडिया हा जनमानसात, समाजवर्गात येऊन ठेपलेला आहे. त्याचं कारण एक आहे म्हणजे जागतिकीकरण. जागतिकीकरणाचे धागेदोरे मात्र खेडेगावापर्यंत, गाववस्तीपर्यंत येऊन पोहोचलेले आहे आणि त्यातून युट्यूबर्स एक निर्माण होत चाललेले. अनेक युट्यूबर्स हे सोशल मीडियाद्वारे आपले मत मांडणी करत आहे. अनेक युट्यूबर्स ब्लॉग बनवित आहे, अनेक युट्यूबर्स न्यूज चॅनल बनवित आहे, अनेक युट्यूबर्स पत्रकारितामध्ये काम करत आहे. कारण आजची पत्रकारिता ही मोबाईलमध्ये आलेली आहे आणि त्या मोबाईलद्वारे आजची पत्रकारिता आज आपल्याला दिसून येत आहे. पत्रकारितेमध्ये आज तरुण कोणकोणत्या विषयाची हाताळणी करत आहे, तर पत्रकारितेमध्ये आज तरुण न्यूज चॅनल असतील, विविध विषयाचे न्यूज चॅनल असतील, त्याचबरोबर राजकीय न्यूज असतील, सामाजिक न्यूज असतील, महापुरुषांच्या जयंतीच्या न्यूज असतील, सणवार यांच्या न्यूज असतील, अशा अनेक विषयांच्या न्यूज मात्र आजचा तरुण हा युट्यूबवर बनवून टाकत आहे. त्याद्वारे काही युवा उद्योजक असतात, त्यांच्या जाहिराती असतात, त्या जाहिरातीही अनेक युट्यूबर्स हँडल करीत आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून मांडित आहे. आजचा हा सोशल मीडियाचा जो काही जमाना येत चालला आहे, त्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये जर प्रमुख आपण दोन गोष्टी पाहिल्या तर सोशल मीडियाचे दोन हत्यारं जर पाहिली तर पहिलं आहे यूट्यूब आणि दुसरं आहे इंस्टाग्राम. ह्या दोन माध्यमावर आज अनेक तरुण, अनेक युवा उद्योजक, अनेक राजकीय व्यक्ती, सामाजिक क्षेत्रातले व्यक्ती येऊन ठेपलेल्या आज आपणास पाहावयास मिळत आहे आणि ते त्यांचं विज्ञापन, ते त्यांची जाहिराती ह्या यूट्यूबच्या माध्यमातून करीत आहे. मी अनेक पत्रकार पाहिले आहेत की जे यूट्यूबवर अनेक विषय मांडतात आणि त्या विषयाद्वारे ते सद्यस्थितीला, सद्य घटनेला, सत्य घटनेला न्याय देण्याचाही प्रयत्न करत आहे. पूर्वीचा जो मीडिया होता, प्रिंट मीडिया आणि मेनस्ट्रीम मीडिया, हा मात्र महागडा स्वरूपात होता, त्यामुळे जनमानसाला तो परवडत नव्हता. त्याचं कारण असं आहे की तो परवडत नव्हता, त्यामुळे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा जो निर्माण झालेला आहे आणि हा जो प्लॅटफॉर्म निर्माण झाला आणि जनमानसात ह्या प्लॅटफॉर्मला एवढी गर्दी का भेटलेली आहे, एवढे व्ह्यू का भेटलेले आहे, जनमत हे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर का आलेलं आहे, याबद्दल सांगायचं ठरलं तर पूर्वी जो प्रिंट मीडिया होता आणि मेनस्ट्रीम मीडिया होता हा खूप महागड्या स्वरूपात होता. परंतु आज सोशल मीडियावर अनेक युट्यूबर्स आलेत, अनेक चॅनल आलेत आणि त्या चॅनलचे मिलियनमध्ये सबस्क्राईब आहे. तुम्ही अनेक न्यूज चॅनल घ्या यूट्यूबवर, अनेक ब्लॉग बनवणारे युट्यूबर्स घ्या, त्याशिवाय मुलाखती घेणारे, ब्रॉडकास्ट करणारे पत्रकार घ्या, यांचे लाखोनी फॉलोअर्स आहे, लाखोनी सबस्क्राईब आहे आणि त्यांचे चॅनल मॉनिटाईज पण झालेले आहे. त्याद्वारे त्या विषयावर ते मांडणी करताना दिसून येत आहे. आणि मग ह्या सोशल मीडियाच्या चॅनलला अनेक जाहिराती पण भेटत गेलेल्या आहे. त्याशिवाय यूट्यूब या चॅनलच्या लोकांना मात्र दर महिन्याला, 2-3 महिन्याला जसे त्याचे $100 होतील तसं पेमेंट पण पेड करीत आहे. यामुळे ह्या वर्गात कुठंतरी एक रोजगार निर्माण होताना दिसून येत आहे. सोशल मीडियाचा दुसरा एक प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे रील स्टार असतील. जे रील स्टार आहे इंस्टाग्रामवर त्यांना एक मोठ्या प्रमाणात व्हॅल्युएशन भेटत चाललेलं आहे. त्यांची एक मागणी जनमानसात होताना दिसून येत आहे. सामान्य वर्ग त्यांच्याकडे आता एक पॉझिटिव्हली पाहत आहे. त्याचं कारण असं आहे की रील स्टार अनेक हे युवा उद्योजकांच्या जाहिराती करताना दिसून येत आहे. त्याचं कारण असं आहे की नवीन युवा उद्योजक हे वेगवेगळे व्यवसाय टाकीत आहे. मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या असतील, हॉटेल असतील, कपड्याचे दुकानं असतील, वेगवेगळे ब्रँड असतील. ह्या ब्रँडमध्ये मात्र रील स्टारांना एक सुकाळ आलेला दिसून येत आहे. रील स्टार यांना बोलवलं जातं आणि त्याद्वारे मोठ्या प्रमाणात जाहिरात ही रील स्टारद्वारे केली जाते. त्या रील्स त्या इन्स्टावर टाकल्या जातात, कारण त्याचे लाखोनी फॉलोअर्स असतात आणि त्यातून त्यांना लीड भेटतं. म्हणून इंस्टाग्राम हे एक सोशल मीडियाचं हत्यार मात्र आज प्रभावी ठरत आहे. दुसरं हत्यार आहे म्हणजे यूट्यूब. यूट्यूबद्वारे पण अनेक युवा उद्योजक असतील, मोठमोठे हॉटेल्स असतील, ब्रँड असतील, हे पण आपली जाहिरात करताना दिसून येत आहेत. मग त्या मटण थाळी असन, चिकन थाळी असन, वेगवेगळे ब्रँड असतील, कपड्याचे असतील किंवा इतर का अनेक ज्या लोकांना गरज आहे, ज्याची काही लोकांना गरज आहे, अशा जाहिराती मात्र यूट्यूबवर होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर यूट्यूबवर अनेक न्यूज येत चाललेले आहे. त्या न्यूज मात्र प्रभाव टाकीत आहे. ते राजकीय व्यक्तींवर प्रभाव टाकीत आहे, ते प्रशासनातील कामावर प्रभाव टाकीत आहे आणि आजची पत्रकारिता ही मोबाईलमध्ये येऊन ठेपलेली आहे याद्वारे दिसत आहे. अनेक युट्यूबर्स, अनेक यूट्यूबवाले पत्रकार हे चांगल्या चांगल्या सामाजिक युवा उद्योजकांची, सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे युवा उद्योजक असतील, यांची पण मुलाखत आपल्या यूट्यूबवर टाकून त्यांना प्रसिद्धी देत आहे आणि कुठेतरी एक पॉझिटिव्ह मेसेज समाजात जाताना दिसून येत आहे.
त्याचबरोबर अनेक यूट्यूबर्स असे आहे की जे पर्यटन स्थळांना प्राधान्य देतात. मग ते गड, किल्ले, पुरातन मंदिरं, पुरातन वस्तू यांची भेट घेऊन तिथले चित्रीकरण करून ते यूट्यूबवर पद्धतशीर मांडत आहे. आणि त्यातून जे कोणी यूट्यूबला त्याचे फॉलोअर्स असतील, सबस्क्राईब असतील, व्ह्युअर्स असतील, ते व्हिडिओ ते आवडीनं पाहतात आणि ते पाहिल्यानंतर त्यांच्या मनात एक इच्छा निर्माण होते की ह्या या ठिकाणी आम्हाला जायचंय, ह्या या ठिकाणी आम्हाला जाऊन ते स्थळ पाहायचंय, ते ठिकाण पाहायचंय. आणि त्याद्वारे अनेक पर्यटनाच्या गर्दी, पर्यटन स्थळावर गर्दी आज दिसून येत आहे. दुसरा मुद्दा आहे की अनेक पत्रकार आहेत की जे यूट्यूबद्वारे वेगवेगळ्या विषयाची मांडणी करत आहेत. त्याद्वारे ते राजकीय, सामाजिक विषय असतील, परत त्याशिवाय जमिनीचे विषय असतील, त्याशिवाय माहिती असन, माहिती अधिकार असन, या अनेक विषयांची माहिती ते टाकीत आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की आजचा हा सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे अनेक तरुण सोशल मीडियाकडे वळत आहेत. त्यामध्ये यूट्यूब हे मात्र एक प्रभावी माध्यम आहे. यूट्यूब हे असं माध्यम आहे की जिथं स्पर्धा आहे, इंस्टावर पण स्पर्धा आहे आणि यूट्यूबवर पण स्पर्धा आहे, परंतु यूट्यूब हे सर्वसामान्यांना परवडणारं एक माध्यम आहे. त्यामुळे अनेक पत्रकारांनी, अनेक युवा युवा तरुणांनी हे यूट्यूब वापरावं असं माझं प्रांजळपणे मत आहे. कारण इंस्टावर असणारे क्लॅरिटी, इंस्टावर असणारे जे काय रील स्टार आहे त्यांनी घेतलेली मेहनत, ह्या मेहनतीला 2-2, 3-3, 4-4 वर्ष लागत आहे. परंतु यूट्यूबला तुम्ही एक वर्ष दिले, 6 महिने दिले तर तुम्ही बेस्ट यूट्यूबर्स होऊ शकता, चांगले पत्रकार होऊ शकता, ब्लॉगर होऊ शकता आणि तुम्ही चांगल्या रीतीने मांडणी करून जनमानसावर एक प्रभाव टाकू शकता. आणि हे एक तरुण वर्गाचं हत्यार म्हणून यूट्यूब पाहिलं जातं. यावर तुम्ही अन्याय अत्याचाराच्या बातम्या, अन्याय अत्याचाराविषयी, जिथं जिथं भ्रष्टाचार होतो तो विषय, परत भरपूर असे विषय त्यावर हाताळू शकता. यूट्यूबला कुठली आवश्यकता असते? तर यूट्यूबला बेस्ट व्हिडिओ एडिटिंगची आवश्यकता असते, क्लॅरिटीची आवश्यकता असते. क्लॅरिटी जरी नसेल चित्रीकरणात, परंतु कंटेंट्स असतील, चांगल्या विषयाची मांडणी केली असेल तर तुमचे विषय व्हायरल होऊ शकतात, व्हिडिओला व्ह्यू येऊ शकतो. कारण यूट्यूब युनिक पाहतो, जे काय युनिक असेल ते. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलाखत घेतल्या आणि त्यामध्ये फळझाडं तुम्ही दाखवली किंवा तुम्ही शेतकऱ्यांची मुलाखत घेतल्या, त्यांनी केलेल्या पिकांची लागवड तुम्ही दाखवली, तर यूट्यूब ते ऍक्सेप्ट करतं. यूट्यूबला एक प्रकारे निर्माता पाहिजे, काहीतरी हा वेगळं निर्माण करतोय आणि ते त्यावर टाकतोय. काही युट्यूबर्स असे असतात का व्हिडिओ घेतात, चिपकून देतात, व्हिडिओ घेतात, चिपकून देतात आणि त्यांना काही व्ह्यू येते नाही, कारण त्यामध्ये कंटेंट्स नसतो, युनिकता नसते आणि क्लॅरिटी पण नसते. यामुळे ते व्हिडिओ ते व्हायरल होते नाही, मग ते बरेच लोकांना व्हॉट्सअपवर शेअर करतात आणि पाहायला लावतात. काही युट्यूबवर तर असे काही महाभाग आहे की जे लोकांना फोन करून सांगतात, मी माझा व्हिडिओ टाकलाय तेवढा पहा, त्याला कमेंट करा आणि जर एखादा म्हटला मला कमेंट येत नाही, तर हे इकडून कमेंट कॉपी करून त्याला पाठवून देतात आणि पेस्ट करून टाक. असे अनेक युट्यूबर महाभाग आपल्याला दिसून येतात. युट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे की ज्यावर जर तुम्ही प्रकाशाने काम जर केलं, युट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे की ज्यावर तुम्ही चांगल्या रीतीनं काम केलं तर नक्कीच तुम्हाला यश येतं आणि त्या यशाचं तुम्हाला फळ नक्कीच भेटतं. कारण युट्यूब जर चॅनल जर मॉनिटाईज झालं, चांगले जर व्ह्यू आले, लाख लाख 2-2 लाख जर व्ह्यू आले तर युट्यूबकडून तुम्हाला चांगलं पेमेंट पण भेटू शकतं. फक्त सातत्याने युट्यूबवर काम करणं खूप गरजेचं असतं आणि तसं करताना आज दिसत नाही. अनेक युट्यूबर येतात, चॅनल ओपन करतात, व्हिडिओ टाकतात, परंतु त्यांना म्हणावं तसा प्रतिसाद भेटत नाही, कारण त्यांचे विषयच तसे असतात. त्या विषयांना म्हणावं तशी मांडणी नसते, विषयांना म्हणावं तशी क्लॅरिटी नसते आणि त्या विषयावर त्यांनी म्हणावं तशी मेहनत घेतलेली नसते. एक म्हणजे स्क्रिप्ट रायटिंग नसतं, दुसरं म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं ते प्रेक्षकांना किंवा जे व्ह्युअर्स आहे तुमचे त्यांना काही समजत नाही, त्यामुळे तुमचे व्हिडिओ ते मधूनच सोडून देतात आणि म्हणावं तसा तो व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि असं पण नाही की एखाद्याच्या व्हिडिओला लाख लाख व्ह्यू आलेत आणि मग तो प्रत्येक व्हिडिओ टाकणार त्याला लाख लाख व्ह्यू येतील, असं काही नसतं. जो विषय व्हायरल व्हायचा तो व्हायरलच होतो आणि जो विषय खूप तुम्ही मेहनत करूनही त्यामध्ये मांडणी केली तो व्हायरल होईल असं सांगता येत नाही. कारण मी अनेक असे चॅनल पाहिलेले आहे, अनेक चॅनलचा मी सर्वे केलेला आहे. अनेक युट्यूबर्स कंटाळतात का तर व्ह्यू येते नाही, पेमेंट येत नाही चांगलं आणि ते मधूनच मार्ग सोडून देतात. परंतु ठीक आहे, त्यांचा तो वैयक्तिक विषय असू शकतो, परंतु युट्यूबवर काम करताना एक स्वतःची आवड म्हणून काम करा. आमचे असेच एक मित्र आहे शैलेश तांबोळे म्हणून, जे भटकंती करतात, अनेक भागात जातात ते, त्या भागातील व्हिडिओ शूटिंग करतात. मग मंदिरे असतील, पुरातन किल्ले असतील, अनेक भागांचे ते शूटिंग करतात, कडेपठार असतील आणि ते व्हिडिओ टाकतात. ते त्यांचा शौक म्हणून जातात आणि शौक म्हणजे त्यांचा एक छंद म्हणून जातात आणि छंदाद्वारे ते ते व्हिडिओ बनवून टाकतात. आजही त्यांना त्यांचे 2 चॅनल मॉनिटाईज आहे आणि त्यांना आजही युट्यूबकडून चांगलं पेमेंट येते. परंतु ते फिरण्यासाठी जात होते, छंद म्हणून जोपासत होते, परंतु आज ते जे फिरायला जात होते त्यांचं जे काही पैसा खर्च होत होता, फोर व्हीलर होते जात होते, आज तो पैसा त्यांना ऑटोमॅटिक युट्यूबनी दिलेला आहे. परंतु त्यासाठी त्यांनी 2-3 वर्ष मेहनत घेतलेली आहे. युट्यूबवर जर काम केलं ना तेव्हाच तुम्हाला कळतं की आपल्याला नेमकं करायचं काय, त्यासाठी त्याला वर्ष 2 वर्ष जातात. अशा अनेक युट्यूबर्स येतात, 2 महिने 3 महिने व्हिडिओ टाकीतात, पण त्यांना व्ह्यूच येते नाही, कारण त्यांच्याकडे म्हणावं तसं ते ज्ञान आलेलं नसतं, त्यांना त्या गोष्टीची एक प्रकारे नॉलेज भेटलेलं नसते. अनेकांक टीम असती, टीम वर्क करतात, त्यांच्याकडे एक कॅम्प्युटर असतो आणि ते ॲप असतात एडिटिंगचे आणि ते खूप मेहनत घेतात, परंतु म्हणावं तसं त्यांना रिझल्ट येत नाही आणि ते महिना 2 महिन्यात ते बंद करतात. परंतु यूट्यूबवर नैराश्य न करता यूट्यूब असं माध्यम आहे की ज्यावर तुम्ही जर काम केलं तर नक्कीच तुम्हाला प्लॅटफॉर्म भेटू शकतं. आजचा हा सोशल मीडियाचा जमाना आहे, आज डिजिटल मार्केटिंग आहे. आज प्रत्येक विषय हा तुमचा लोकांना ऐकण्यात रस आहे, पाहण्यात रस नाही. ऐकण्यात रस आहे, वाचण्यात रस नाही राहिला लोकांना. वाचन हे खूप मागं गेलेलं आहे. पूर्वी लोक रोज वाचन करायची, 2-2, 3-3, 4-4 पानं वाचायची, आठवड्याला एक एक पुस्तक संपायची. परंतु आज जर पाहिलं तर लोकांना ऐकण्यात रस आहे. त्यामुळे प्रिंट मीडिया कुठंतरी मागं पडत चाललेला आहे आणि प्रभाव टाकत आहेत ते म्हणजे यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम. तर मला सांगायचं मित्रांनो असं आहे की डिजिटल मीडियाचं युग आलेलं आहे आणि आजची गरज आहे ती म्हणजे डिजिटल मीडियाची आणि ती प्रत्येकाने जोपासली पाहिजे, ती हाताळली पाहिजे. डिजिटल मीडियावर येऊन आपली प्रतिक्रिया, आपले विचार व्यक्त केले पाहिजे. त्यावेळेस तुमचा कुठेतरी चेहरा दिसेल आणि समाजाला, जनमानसाला तुमचा चेहरा समजेल आणि परिणामकारक तुमचं काम पुढे चालू राहील. परंतु आपण डिजिटल मीडियाचा वापर करताना, सोशल मीडियाचा वापर करताना हा चांगल्या घटकासाठी करा. यूट्यूबच्या पॉलिसी पहा, सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर नक्कीच तुम्ही चांगले यूट्यूब सक्सेस होऊ शकता, चांगले यूट्यूबर्स होऊ शकता. धन्यवाद. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक इथेच थांबतो. धन्यवाद.